67 लाख महिलांचे 1500 रुपये धोक्यात! ई-केवायसीची मुदत संपली, तुमचं नाव यादीत आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक अत्यंत मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. राज्यातील तब्बल 67 लाख महिलांना या योजनेचा मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 31 डिसेंबरची डेडलाईन संपली आहे आणि अद्यापही लाखो भगिनींचे ई-केवायसी पूर्ण झालेले नाही. यामुळे या महिलांचे दरमहा मिळणारे 1500 रुपये आता कायमचे बंद होणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी अनिवार्य केले होते. यासाठी 31 डिसेंबर 2025 ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली होती. मात्र उपलब्ध आकडेवारीनुसार राज्यातील एकूण लाभार्थींपैकी केवळ 1 कोटी 80 लाख महिलांनीच ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली आहे. 67 लाख महिला वेटिंगवर. तांत्रिक बिघाड, सर्व्हर डाऊन असणे किंवा माहितीचा अभाव यामुळे राज्यातील सुमारे 67 लाख महिला अद्याप ई-केवायसी करू शकलेल्या नाहीत. 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून पोर्टलवरील ही सुविधा बंद करण्यात आली आहे. नियमानुसार ज्यांचे ई-केवायसी पूर्ण नाही त्यांना पुढील हप्ते मिळणे कठीण होणार आहे. मुदतवाढ मिळणार का? सध्या सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की सरकार या महिलांना आणखी एक संधी देणार का? सद्यस्थिती: सध्या पोर्टलवर ई-केवायसीची लिंक बंद आहे. शासनाची भूमिका: अद्याप मुदतवाढीबाबत कोणताही अधिकृत निर्णय किंवा घोषणा झालेली नाही. महिलांची चिंता: ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत पण केवळ तांत्रिक कारणास्तव ई-केवायसी रखडले आहे, त्यांच्या मनात आता धडधड वाढली आहे. यावर उपाय काय? जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाचे ई-केवायसी राहिले असेल, तर सध्या खालील गोष्टींवर लक्ष ठेवा. एक, अधिकृत घोषणेकडे लक्ष द्या. येत्या 2-3 दिवसांत सरकार यावर काही तोडगा काढते का, याकडे लक्ष ठेवावे लागेल. दोन, अंगणवाडी सेविकांशी संपर्क. तुमच्या भागातील अंगणवाडी सेविका किंवा सेतू केंद्राशी संपर्कात राहा, जेणेकरून मुदतवाढ मिळाल्यास तुम्हाला लगेच समजेल. तीन, बँक खाते तपासा. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्या, कारण ही प्राथमिक अट आहे. लाडकी बहीण योजनेने लाखो महिलांना आर्थिक आधार दिला आहे. मात्र 67 लाख महिला या लाभापासून वंचित राहणे हे चिंतेची बाब आहे. आता चेंडू सरकारच्या कोर्टात आहे. प्रशासन या तांत्रिक अडचणींची दखल घेऊन मुदत वाढवून देणार की या महिलांचे 1500 रुपये कायमचे बंद होणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला काय वाटते? सरकारने या महिलांना पुन्हा संधी द्यायला हवी का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही बातमी आपल्या इतर भगिनींपर्यंत शेअर. बघत रहा महाराष्ट्राची विश्वसनीय वृत्तवाहिनी CS24 news. मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ताज्या आणि सडेतोड बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या CS24 news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.